सांगतो, हे मागच्या ग्रामसभेमध्ये अल्पना पाटील जेव्हा होत्या, त्यांनी सबंध ग्रामसभेला तो विषय समजावून सांगितला होता की एखाद्या व्यक्तीने जर झोपडं किंवा घर बांधलं तर त्याला तात्पुरती घरपट्टी लावली जाते. घरपट्टी लागली म्हणजे ती काय जमीन नावावर होत नाही, तर त्यांना फक्त ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढीसाठी घरपट्टी लावली जाते. आज ज्या काय आमच्या आदिवासी भागांमधले एसटी पाडा, फॅक्टरी पाडा तो पट्टा असेल, फक्त त्याच भागात नाही सांगत, अख्ख्या अर्नाळा ग्रामपंचायतीमध्ये जेवढ्या घरपट्ट्या लावायचे प्रलंबित आहेत ते सर्वांना घरपट्ट्या लावल्या पाहिजेत कायद्यानुसार आणि नियमानुसार. आणि घरपट्ट्या लावून घरपट्ट्या लावा आणि आपल्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवा. ह्या मुद्द्यावर तुम्हाला काय सांगायचं मला सांगा.
पडतो हे आत्ताचं नाही आहे. हे भांडवलचा सर्वे पण नाही केला. कोण कुठे येऊन राहते, काय पण करते.
कमर्शियल म्हणजे तुम्हाला सांगू आता काही ठिकाणी त्यांच्या खाली रूम आहेत आणि त्याच्यात बाई ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा आम्ही कमर्शियल घेतलेलं आहे.
हे नाही घेतलं तरी चालेल, कारण की त्यांनी जाळी ठेवलं, त्यांचं
तेही आम्ही कमर्शियल घेतलेलं आहे.
आम्ही बघा, त्यांनी जाळी ठेवलं, त्यांनी रूम आहे, ते त्यांनी घरात ठेवलं, त्याबद्दल आम्हाला
नाही पाहिजे. रास्त्याचा महसूल नुसतं काय लुटमार करण्यासाठी शासनाने वसूल करावा असातला पण भाग नाहीये. ज्याला खरोखर रास्त मागणी आहे त्याची तपासणी करा, त्याची पाहणी करा आणि त्याप्रमाणे त्याची घरपट्टी लावून टाका. जी कोण असेल तो.
हे काय करते, इकडे बांधतात, तिकडे विकतात, तिकडे बांधतात.
ज्यांना खरोखर
खरोखरच गरज आहे.
घरपट्टीची आवश्यकता आहे, त्याचं घर इथे
ज्याची जागा असेल, ज्याच्या नावावरती असेल त्याचं बघा.
पैशालाच घरपट्टी.
अर्नाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये त्याचं दुसरीकडे घर नसेल असं त्यांनी
हा.
मग येस, बरोबर आहे.
प्रतिज्ञापत्र द्यावं. आणि सगळ्यात महत्वाचा
उपसरपंच साहेबांनी अतिशय
अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचा विषय आहे, हा विषय कुठलाही.